Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दोंडाईचा येथे डॉक्टर मुकुंद सोहनी यांच्या हॉस्पिटलमध्ये आर. सी. सी रोटरी सिनेवेअर आर. सी. सी अपंग राऊंड टाऊन क्लब दोंडाईचा तर्फे अपंगांना किराणा किट वाटप. आज दोंडाईचा येथे डॉक्टर मुकुंद सोहनी यांच्या हॉस्पिटलमध्ये आर. सी. सी अपंग राऊंड टाऊन क्लब दोंडाईचा यांचे नूतन अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. अपंग बांधवांसाठी किराणा किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी सरकार साहेब रावल होते, तर प्रमुख पाहुणे इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ कुपुरे मॅडम व उपाध्यक्ष मनोरी विरदेलवाल्या ह्या होत्या. डॉक्टर मुकुंद सोनी, अनुराधा सोनी, हुसेनभाई विरदेलवाला, प्रभाकर अडकाळे, राजेश बागुल, आनंदसिंग गिरासे आदी उपस्थित होते. अध्यक्ष भाषणात सरकार साहेब रावल म्हणाले की अंध अपंग बांधवांची दुवा ही फार महत्वाची आहे, कारण दवा ही विकत घेऊ शकतो, मात्र दुवा ही विकत घेऊ शकणार नाही. म्हणून हुसेनभाई विरदेलवाला सारखा जादुई छडी आहे तोपर्यंत अंध अपंगांची सेवा करता येईल. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
1000 रुपयामध्ये आपले 10,000 रुपयाचा फायदा झाला. म्हणजे साहेबांना मी मुद्दाम सांगतोय, कारण ते नेहमी म्हणतात की हुसेनला 1 रुपये दिला तर तो 1.25 रुपये. त्याचप्रमाणे मी आता 10,000 रुपये वाचले आपले अपंगांचे. त्याचप्रमाणे आता एक छोटासा रोप लावलाय सर, तुम्हाला जर सांगू इच्छितो की आम्ही दर महिन्याला प्रत्येक सभासदकडून 100 रुपये घेतो बचत, आणि ते बचतमधून जेव्हा ते आपलं मोठं होईल पैसा, त्या बचतमध्ये एज्युकेशन आणि मेडिकल, कारण पहिलेच अपंग आहे आणि कोणी अपंगाला उभं करत नाही. कोणी पैसे मागायला गेलं समजा अपंग, तर तो कोणाला कोणी देत नाही. अरे अरे, तू अपंग आहे, तू कुठून आणून देणार परत? या हिशोबाने आम्ही तो प्रयत्नच केला आहे आणि यावर्षी सुरू केला आहे. ते बरेचसे लोक म्हणजे आपले जे सभासद आहेत ते भरतायत पैसे. आणि लक्ष्मण माळीला तर मी पुढे बोलवतो, त्याचा सत्कार करावा. तो इतका इतका जोरात काम करतोय. त्याला पुढे जा.
आपण त्या हिशोबाने ती जागेवरती आता पहिला म्युन्सिपालिटी पत्र घेऊन घेतो, मग मी त्या ठिकाणी ते बांधायला लावतो, बरोबर आहे का? तर त्या ठिकाणी ते जरूर बांधलं जाईल. पुढच्या वर्षी आपण त्या ठिकाणी कार्यक्रम करू. असं प्लॅन. त्या गोष्टीला तुम्ही पाठपुरावा जरा केला पाहिजे. पण काय हुसेन भाईच्या बाबतीमध्ये मला त्याला म्हणजे मान द्यायला आहे. तो माझ्या मागे इतका लागतो. आज सकाळी 10 फोन येऊन गेले आणि मला माझ्याकडे भेटणारे असतात, त्यांना जावं लागेल. आज सोडणार नाही काय, रस्ता इथूनच जावं लागतं त्याला, आमची कुठं गाडी आणली त्याची गोष्टी आहे. आणि हा हुसेनभाई एक जादूगार आहे. मी कालच सांगितलं माझ्या भाषणामध्ये, तो आपल्या खिशातून 10 रुपये काढतो, परंतु तो काय जादू मारतो, संध्याकाळपर्यंत त्याचे 10,000 रुपये होऊन जातात. हे मी अनुभव आहे. हो, तुम्हाला माहिती आहे, आपण नोटाचा पाऊस पाडणारे जादूगर पाहिलं ना, तो सांगतो भाई तुमचा विचार पैसा, मग आता तुमचं आहे तो नोटा काढत राहतो.
तसं त्याचं काय?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.